रुग्णवाहिकेतच डिलिव्हरी झाली त्यांची.
तिथेच गाडीमध्येच झालं. मग आम्ही पाण्यातनं आला बाळाला घेऊन.
बाळाला घेऊन आम्ही चालतच आलोय असं पाण्यात.
तुम्ही अँब्युलन्स मधनं गगनबावड्यातनं इथपर्यंत आलाय आणि इथे येऊन तुम्हाला गेटवरनं चालत आणलंय.
चालत चालत.
ज्यांची डिलिव्हरी झालेली त्यांची तब्येत काय होती त्यावेळेला जेव्हा तुम्ही?
चालली काय चालवीतच आणले.
चालवतच आणले. दवाखाना एवढं व्यवस्थित नाही होत तिथं. आता म्हणजे काय दुखा लागलं म्हटलं काय तिथं गावात काय नाही.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. कोल्हापूरमध्ये सध्या आपण पाहतोय मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये आहेत जे वाहतुकीसाठी असणारे रस्ते आहेत ते नदीचं पाणी आल्यामुळे ठप्प झालेत, वाहतूक बंद झाले. मात्र ही वाहतूक बंद झाल्यानंतर जे डोंगर कपारीमध्ये राहणारे नागरिक आहेत त्या नागरिकांची कशी हेळसांड होते आणि त्यांच्यावरती दुर्दैवी प्रसंग कसे ओढवतात याचं उदाहरण काल दिसून आलं आहे. काल एका प्रसूतीसाठी निघालेल्या महिलेला आहे जे रुग्णवाहिकेतून नेत असताना नेमकं तिथे पुलावरती पाणी आलं आणि त्या पाण्यामुळेच त्या महिलेची प्रसूती रुग्णवाहिकेत करण्याची वेळ आली. इतकंच नाही तर त्या प्रसूतीनंतर आहे त्या नवजात बाळाला वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची ही घटना कोल्हापूरमध्ये घडली. खरं तर kolhapur म्हणजे आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर पूरस्थिती निर्माण होत असेल आणि ही पूरस्थिती निर्माण होत असताना जर अशा पद्धतीने नागरिकांवरती वेळ येत असेल तर नेमकं आरोग्य विभाग करतंय काय असा सवाल आता नागरिक उपस्थित करतायत. ती जी महिला होती जिचं बाळ दगावलेलं आहे तिचेच नातेवाईक आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. मावशी, काय सांगाल, नेमकी काय घटना घडली? तुम्ही गावाकडनं ग्रामीण रुग्णालयात आलेलात, ग्रामीण रुग्णालयातनं सीपीआर मध्ये येत असताना नेमकं सगळं काय घडलंय ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही तिथनं नऊ वाजता आलो डॉक्टरकडनं. डॉक्टर दवाखान्यातनं शिपिरमध्ये पाठवलं. अं, असं
तुम्ही ज्या आधी दवाखान्यात गेलेला त्या दवाखान्यात काय झालं ते मला आधी थोडक्यात सांगा.
ते व्हय. डॉक्टर सांगितले तपासल्यानंतर सातवा महिना आहे, बाळाला वाढ नाही. त्याच्यानंतर म्हणलं काचा ठेवावं लागणार, इथं डिलिव्हरी करता शकत नाही, तुम्ही कोल्हापूरला जाय पाहिजे. कोल्हापूरला जा म्हणलं. कोल्हापूरच्या नंतर तिथनं पुढं गाडी गाडी केली. गाडीतनं आम्ही असलं मधनं कुकुळमध्ये आलं. मग अकरा वाजता डिलिव्हरी झाली.
कुठे डिलिव्हरी झाली नेमकी त्यांची?
कुकुळ कुकुळ
कुकुळमध्ये कुठे, म्हणजे रुग्णवाहिकेतच डिलिव्हरी झाली त्यांची?
तिथेच गाडीमध्येच झाली.
रुग्णवाहिकेतनं नेमकं कुठे घेऊन चाललेला होता तुम्ही, त्याच्याबद्दल सविस्तर सांगा, म्हणजे जे काय घडलं ते सांगा तुम्ही.
इकडे यायचं आम्ही ठरलं तर त्या येतानाच लागले, डिलिव्हरी झाले गाडीत. त्याच्यानंतर मग गाडी थांबवलं. दोघी सिस्टर नव्हत्या, मग त्यांना डिलिव्हरी करून घेतल्या. मग ती गाडी थांबवलं, दुसरं गाडी तिकडनं दुसरं गाडी बोलवलं. मग तिथनं नंतर पेशंट ते ह्याच्यातनं आणले. मग आम्ही पाण्यातनं आला बाळाला घेऊन.
बाळाला जेव्हा घेऊन तुम्ही दुसऱ्या रुग्णवाहिकेपर्यंत आलेला तेव्हा नेमकी परिस्थिती काय होती ते सांगा मग.
होय.
ते ब- बाळाला घेऊन आम्ही चालतच आलोय असं पाण्यात असं घेतलं प- ह्याच्यात आणि ते पोरं होते आमच्या संग असळमध्ये.
चलतच आला आम्ही
त्या बाळ
बाळ बाळ जेव्हा जन्माला आलं तेव्हा व्यवस्थित होतं का?
नव्हतं नव्हतं
नव्हतं नव्हतं.
नव्हतं.
नाही.
म्हणजे ज्या रुग्णालयात तुम्ही नेलेलं होतं तिथे तुम्हाला उपचार व्यवस्थित मिळालेले नाहीत आणि त्यानंतर सीपीआर मध्ये आला. सीपीआर मध्ये आल्यावरती काय घडलं? इथे कशा पद्धतीने उपचार मिळतात? व्यवस्थित उपचार आहेत का?
इथं आम्हाला पेशंट आम्हाला आत घेतलं, मग नंतर मला तिकडं पोरग्याला बाळाला घेऊन घेतलं.
तिथं आम्हाला पण घेतलं नव्हतं आतलं, तिकडे
इथं आत कोणाला घेतलं ना, बाळाला पाठव दुसऱ्या दवाखान्यात मला पाठवलं.
हा.
मग त्याच्यानंतर ते पोस्टमन करून मग तिकडं पाठवलं.
हा.
रात्री दीड वाजले.
आणि जी तुमची जाऊ आहे त्यांना सीपीआर मध्ये आणताना काय घडलं नेमकं ते थोडक्यात जरा.
तिथनं त्या ह्याच्यावर उतरले खाली रंकाळ्यावर.
रंकाळ उतरली.
कोण रंकाळ्यावरती उतरलं?
त्या रंकाळ्यावर उतरल्या सिस्टर आणि तिला उतर गेटच्या बाहेर
त्या सिस्टरने उतरल्या. मग आम्हाला इथं गेटच्या बाहेर उतरली, तिथनं चालत गेटच्या आत.
चालत आलाय तुम्ही इथपर्यंत? म्हणजे तुम्ही अँब्युलन्स मधनं गगनबावड्यातनं इथपर्यंत आलाय आणि इथे येऊन तुम्हाला गेटवरनं चालत आणलेलं.
चालत चालत चालत.
का चालत का आणलं त्यांनी? काय सांगितलं तुम्हाला गाडी?
पुढं आम्ही म्हणलं गाडी आणणार नाही, तिथनंच
गाडी पुढं नाही
काय सांगितलं?
आम्ही नेणार, पुढं आणणार नाही, तिथंच उतरा तुम्ही,
पुढे आणला नाही.
असं कोणी सांगितलं?
तिथनं उतरून तुम्ही. ते माणूस होता गाडीत एक, त्याने सांगितलं.
गाडीत माणूस होता त्यांनी.
वा, त्याने सांगितलं.
पण त्या महिला तुमच्या ज्या नातेवाईक आहेत ज्यांची डिलिव्हरी झालेली त्यांची तब्येत काय होती त्यावेळेला जेव्हा तुम्ही,
चालवीत आणली ते आम्ही, चालवीतच आणले.
चालतच आणले.
म्हणजे त्यांना त्रास होत असताना देखील तुम्ही
यांनी धरून आणले आणि मी ते पोरगं घेतले त्यात, दोघींनी आणले.
त्यानंतर आता तिच्यावरती उपचार व्यवस्थित होत आहेत का इथे सीपीआर मध्ये?
आता होतं इथे.
आता तिची तब्येत व्यवस्थित आहे.
हम्म, हाय हाय आता बरोबर.
तर आपण पाहिलं हे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकांनी संपूर्ण घटना आहे जी सांगितलेली आहे की काय घडलं, कशा पद्धतीने घडलेलं आहे. आपल्यासोबत त्यांचे अजून एक नातेवाईक आहेत, तुमचे त्यांचे मिस्टर आहेत. बरं, ज्यांचं बाळ दगावलंय ते वडील आहेत इथे. काय एकंदरीत हा सगळा कारभार आहे, कसं बघताय या सगळ्याकडे? कारण की एकतर धोधो पाऊस, पावसातनं तुम्ही त्या रस्त्यातनं पाण्यातनं येताय त्या अँब्युलन्स पर्यंत, तिथनं पण इथे आल्यावरती तुमची हेळसांड होते. आरोग्य मंत्र्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक, निकल नव्हतं नव्हता मी नव्हतो.
काल नव्हता तुम्ही इथे आल्यावरती काय तुम्हाला काय काय कळलं?
हा, ते ना
फोनवरनं तुम्हाला काय माहिती कळली?
नाही नाही, मला त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही आता घेऊन गेलो शिप्यारला सांगितले त्यांनी.
हा हा
रात्री मला सांगितले की असं असं झालं म्हणून गेलं.
हा
मग ते आम्ही माझ्या पुतण्याने होते, त्यांनी हे केलं. होय, मी आता आलो.
आता आलो तुम्ही.
होय, आता आलो.
तुम्ही कुठे असताय?
मी खाली कामाला होतो.
ते खाली कामाला मग फोन लावला, मग तिकडे हात पडलेला, मग खाली यायला गावलं नाही तिथे, त्याच्यामुळे राहिलं तिकडे अडकून. मग आम्ही चाललो दोघी फक्त.
तुमचं गाव नेमकं कुठे आहे मावशी? म्हणजे गावाच्या आसपास काय आहे, म्हणजे रस्ता वगैरे आहे का? कसं एकदम परिस्थिती आहे ती सांगा जरा.
नाही,
तिकडे आहे की रस्ता नाही, आहे
रस्ता
रस्ता चांगला आहे.
रस्ता, तिथनं पुढेच नाही हे, पाणी येते, पूर येते, पूर येते, बाकी काय नाही, रस्ता आहे तिकडे.
हा, फक्त काय दवाखाने एवढं काय रस्ता व्यवस्थित आहे.
तुम्ही काय म्हणवता दवाखान्याचं काय म्हणवता? थांबा जरा मावशी.
दवाखाने एवढं व्यवस्थित नाही होत तिथं. आता म्हणजे काय दुखा लागलं म्हटलं काय तिथं गावात काय नाही.
जरा असं इकडे बघितलं म्हणजे की झालं, नाही जावा तुम्ही तिकडे, जरा तपासलं की झालं, इथं काय नाही झालं, नाही जावा kolhapurला ना
काय करतात? हा, कुठं न्या म्हणून सांग. मग तुम्हाला परवडतं एवढं तिकडनं म्हणजे ग्रामीण भागातनं kolhapurला यायला?
परवडते कुठलं, मग आता काय करायचं? मग आता ते वाटेला झालंच की कर.
तुमचं अ, अ, म्हणजे तुम्ही शेतकरी आहात सगळे?
हा, शेतकरी.
शेती करूनच तुमचे उदरनिर्वाह.
होय.
तर आपण बघतोय की हे सगळे शेतकरी आहेत, शेती करून आपला उदरनिर्वाह चालवतात आणि अशा असणाऱ्या नागरिकांना ज्यावेळेला पूर येतो आणि रस्ता बंद होतो, रस्ता बंद झाल्यावरती रुग्णवाहिकेने योग्य ती सेवा देणं गरजेचं असतं, आरोग्य सेवा उपलब्ध होणं गरजेचं असतं. मात्र वेळेत सेवा न मिळाल्यामुळे आणि त्यानंतर अ, बाळ दगावलं, मात्र बाळ दगावल्यानंतर देखील ज्या महिलेची प्रसूती झाली त्या महिलेला कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आलं आणि इथं आणल्यानंतर गेटवरनं थेट तिला डिलिव्हरी विभागापर्यंत चालवत आणलं गेलं आणि हा प्रकार घडलेला आहे कोल्हापुरातील आरोग्य मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये. अतिशय दुर्दैवाची घटना आहे आणि त्याचबरोबर गांभीर्यानं या घटनेकडे लक्ष देणं आता गरजेचं आहे. लोकांमधनं देखील तीव्र नाराजी आहे या संदर्भात अ, व्यक्त केली जाते. तुमचं मत काय या संपूर्ण घटनेबाबत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी.